भारत सरकारच्या एच पी सी एल, बी पी सी एल व आय ओ सी एल या तिन्ही कंपन्या पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल मिश्रित करीत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना त्रास होत असून वाहन चालकांचा राग पेट्रोल पंप मालकावर निघत आहे अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष भूषण भोसले यांनी दिली.
जानेवारीपासून भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे की पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल मिक्स करायचं. त्यामुळे इथेनॉलचा गुणधर्म असा आहे की तो तुम्ही आता डेमोमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर हे इथेनॉल डेपोमधून आमच्या टँकपर्यंत येतं. टँकपर्यंत आल्यावरती काय परिस्थिती अशी उद्भवली की हे इथेनॉल ज्या वेळेस आम्ही जेव्हा मोटरसायकल किंवा कारला टाकतो त्या कारच्या बॉटमवर थोडं एक थेंब ह्या दिवसाचं मॉइश्चर किंवा पा सर्व्हिसिंगमध्ये थोडं एक थेंबही पाणी राहिलं, त्या इथेनॉलचं तुम्ही आता बघितलं असेल त्याचं रूपांतर ते पाणीत करून देतो आणि त्या त्यांच्या कोणाच्या मोटरसायकली बंद पडतात वगैरे असा प्रकार घडतात आणि त्याच्यामुळे पेट्रोल पंपांवरती प्रचंड असे भांडणाचे प्रकार सध्या सुरू आहेत. त्यात जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले की कोणी टाकलं की पेट्रोल पंपांमध्ये पेट्रोलमध्ये पाणी भेसळ करून विकले जाते. त्याच्यामुळे ग्राहकांची बातमी आल्यापासून नाशिकमध्ये पर्टिक्युलरली प्रचंड प पेट्रोल पंपांवरती लोकांनी हे केलंय. आता एका पंपावरनं साधारण पाच चार ते पाच हजार मोटरसायकली रोजच्या रोज फ्युल भरत असतात. त्याच्यात एक किंवा दोन गाड्यांना तो प्रॉब्लेम येतो. फक्त प्रॉब्लेम असा दाखवला की तो पूर्णपणे हा मिक्स करून टाकतायत, हे करून, तर तसं काही नाही आहे. तुमच्या मार्फत आम्हाला जनतेला हेच सांगायचं आहे की तुमच्या ज्या गाडीच्या पेट्रोल टँक आहेत त्या पहिले साफ करून घ्या, त्याच्यात थोडंही पाणी असेल तर इथेनॉलचं रूपांतर पाण्यात होऊन जाईल. त्यामुळे सर्वांना सांगतो की आमच्यावरती भरोसा ठेवा.
नागरिकात या गोष्टीची जनजागृती व्हावी यासाठी राघव पेट्रोल पंपचे मालक संजय धोंडगे यांनी याबाबत प्रत्यक्ष कृतीसह माहिती देताना सांगितले.
हे प्युअर पेट्रोलला आपण ह्या जारमध्ये घेणार, सिलेंडर जारमध्ये. हे अर्धा लिटर जे आहे हे पेट्रोल म्हणजे पाचशे एम एल, हे पाचशे एम एल आपण पेट्रोल घेतलं. परंतु याचा एक डिसएडव्हान्टेज, एक दूर म्हणजे याचा ड्रॉबॅक याचा असा आहे की याचा जर पाण्याशी संपर्क आला तर त्याच्यात ते याच्यातलं जे दहा एम एल इथेनॉल आहे ते पूर्णच्या पूर्ण पाण्यामध्ये रूपांतरित होईल. हे प्युअर पाणी घेतलं पन्नास एम एल, हे प्युअर पाणी पन्नास एम एल आणि हे पूर्वीचं पाचशे एम एल, म्हणजे आपल्याकडं आता पन्नास एम एल इथे खाली पाणी राहायला पाहिजे, कारण की पाण्याची जी डेन्सिटी आहे ही जास्त असते, पेट्रोलची कमी असते. पेट्रोल वर राहील, पाणी खाली राहील. आता पन्नास एम एल मी पाणी याच्यामध्ये टाकलं, बरोबर, हे पन्नास एम एल पाणी इथं जमायला पाहिजे, पन्नास एम एल पाणी जमायला पाहिजे.
साठ सत्तर
परंतु आता याच्यातलं जे दहा एम एल ते पंधरा एम एल जे पण इथेनॉल आहे ते आता कन्वर्ट कशात होतंय, पाण्यामध्ये रूपांतरित होतंय. त्याच्यात अजून दुसरी गोष्ट, ते जर मी थोडंसं व्यवस्थित हलवलं, कारण की गाडी हलते, नंतर आपण चार वेळा बंद करतो, पूर्वीचं उरलेलं आहे समजा, परत त्याच्यात नवीन टाकतो. आता याच्यात पन्नास एम एल पाणी असलं पाहिजे. आता पाणी किती रूपांतरित झालं बघा, दहा वीस, जवळजवळ वीस एम एल पाणी जास्त झालं. म्हणजे याच्यातलं इथेनॉल होता, त्याने या पाण्याच्या संपर्कात आला आणि त्याने स्वतःला काय केलं, पाण्यात रूपांतरित करून घेतलं. आता प्युअर पेट्रोल जे आहे ते जळून गेलं, पण हे उरलेलं दहा एम एल जे वीस एम एल जे जमलेलं आहे, असं कालांतराने जमता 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 एक वेळ अशी येते की ते कार्बोरेटरमध्ये येणार आणि गाडी ही बंद पडणार. तर याच्यामध्ये पंप मालकाचा कुठलाही याच्यामध्ये असा भेसळीचा वगैरे प्रकार नाहीये. हा फक्त सरकारने पाणीवाडीपासून आम्हालापर्यंत येताना जे इथेनॉल मिक्स केलेलं असतं पेट्रोलमध्ये, त्याच्यामधलं जे इथेनॉल आहे ते पाण्यात रूपांतरित होतं आणि ते जळत नाही, स्वतः जळत नाही, म्हणून गाडी बंद पडणे वगैरे हे प्रयोग होतात.
प्रति लिटर पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल होणाऱ्या प्रदूषणावर मोठ्या प्रमाणावर नियंत्रण आणण्यासाठी हा निर्णय शासनातर्फे घेण्यात आला आहे. याबाबत धोंडगे यांनी सांगितले.
भारत हा शेतीप्रधान देश आहे. आपल्याकडे मुबलक प्रमाणात ऊस उत्पादन होत असतं आणि साखर कारखान्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. तर आपल्याकडे मोलॅसेस क्रिएट होतं याच्यामध्ये, साखर कारखान्यामध्ये. त्या मोलॅसेस पासून म्हणजे मळीपासून उत्पादन होतं इथेनॉल, आणि हे इथेनॉल जे असतं हे वातावरणाला पोल्युशन नाही होत. सगळ्यात मग त्याचा एक फायदा हा आहे की पोल्युशन कंट्रोल म्हणून चांगलं आहे. दुसरी गोष्ट अतिमहत्वाची म्हणजे ह्या शासनाला म्हणा की कोणत्याही शासनाला, तर ते छत्तीस ते अडतीस रुपये पर लिटर मिळतं आणि ते आपल्याच भारतात बनतं आणि आपणच ते वापरल्याने सगळ्यात महत्त्वाचं गाडीला हानी होत नाही, आणि दुसरी गोष्ट ते खूप स्वस्तात पडतं आणि वातावरणाचं पोल्युशन कंट्रोल व्हायला मदत होते. ह्या तीन फायद्यासाठी गव्हर्नमेंटने एक आदेश काढला आणि हे इथेनॉल पूर्वी पाच टक्के मिक्स करायचे, आता दहा टक्के मिक्स करतायत. फक्त प्रॉब्लेम हा आहे की आपल्याकडे गाडीचा जो मेंटेनन्सचा प्रकार आहे, गाडीच्या टाक्याचं लॉक उघडं ठेवणं किंवा मॉइश्चर तयार होतं, त्या वेळोवेळी साफ केल्या पाहिजे, हे प्रकार होत नाही. तर इथेनॉल वापरणं शासनाला फायद्याचं आहे, वातावरणाला पण फायद्याचं आहे आणि शासनाने हे वापरून बऱ्याच पैशाची बचत या देशाची होणार आहे. आणि आपल्या साखर कारखान्याला एक नगद म्हणजे रोकड म्हणतो आपण, एक चांगला पूरक व्यवसाय मिळालेला आहे. तर इथेनॉल वापरणं फायदेशीरच आहे, जेणेकरून फक्त लोकांनी काळजी घेतली तर हे पोल्युशनसाठी आपण मदत पण करू की कंट्रोल करण्यामध्ये. तर ग्राहकांनी याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे आणि इथेनॉल यासाठीच ते बेनिफिट आहे हे समजूनच घेतलं पाहिजे.
नाशिक जिल्हा पेट्रोल डीलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने सर्व पेट्रोल पंपावर जनहितासाठी सूचना लावण्यात आल्या आहेत. तसेच ग्राहकांच्या तक्रारीबद्दल ऑइल कंपनी व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. कंपनीकडूनच इथेनॉल मिश्रित पेट्रोल येत आहे. या इथेनॉल मिश्रित पेट्रोलामुळे वाहन बंद पडणे आदी समस्या वाहन चालकांना वेळोवेळी उद्भवत आहेत. त्याचा राग ग्राहक पेट्रोल पंप मालकावर काढतात. त्यामुळे प्रशासनाने त्वरित योग्य ती उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.